नमस्कार, Rupa's cooking paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण पंजाबी स्टाईल स्वादिष्ट असा राजमा चावल बनवतोय. तर या हा राजमा बनवत असताना या ग्रेव्हीला छान असा थिकनेस यावा यासाठी एक ट्रिक या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. रेसिपी एकदम सोपी अशी आहे आणि चार ते पाच लोकांसाठी अगदी पुरेसं असं प्रमाण इथं दिलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर आपण वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक कप राजमा घेतलेला आहे. हा लहान साईजचा राजमा आहे, तर मार्केटमध्ये थोडा मोठ्या साईजचाही मिळतो, तोही वापरला तरीही चालेल. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घातलेलं आहे मी. हे घालून आपल्याला साधारणपणे चार ते पाच तास याला चांगलं भिजू द्यायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल आणि लवकर वापरायचं असेल तर मग तुम्ही कोमट पाण्यामध्ये दोन तास भिजवला तरीही चालेल. तर इथं मी साधारणपणे चार ते पाच तास चांगला राजमा भिजवून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही राजमा जो आहे तो चांगला फुलला गेलेला आहे इथं. आणि आता आपण काय करायचं, याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि कुकरमध्ये हा सगळा राजमा घालून घ्यायचा आहे. तर पहिले आपण राजमा बॉईल करून घेतोय, तर त्यासाठी हा सगळा राजमा कुकरमध्ये घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घातलेलं आहे. तर राजमाच्या साधारणपणे एक इंच वरती येईल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता कुकरला झाकण लावायचं आणि फुल गॅसवर एक शिट्टी करायची आहे आणि कमी गॅस करून दोन शिट्ट्या किंवा साधारणपणे दहा मिनटं चांगला शिजू द्यायचा आहे. तर अगदी खूप पण शिजवायचा नाही राजमा, नाही तर मग नंतर फोडणीमध्ये राजमा सगळा विरघळला जातो ग्रेव्हीमध्ये. तर इथं मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही राजमा बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, जसा आपल्याला हवा होता तसाच आहे, अख्खा अख्खा राहिलेला आहे आणि सॉफ्ट असा शिजलेला आहे. तर एक प्रोसेस आपली इथं कंप्लीट झालेली आहे. आता आपण राजमासाठी लागणारं वाटण बनवतोय. तर त्यासाठी काय करायचं, दोन ते तीन चमचे तेल कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेत मी. हे या तेलामध्ये तेल कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगले भाजून घ्यायचे आहेत. जसं आपण बिर्याणीला कांदा भाजून घेतो किंवा तळून घेतो, बरिस्ता म्हणतात त्याला, त्या पद्धतीनं आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथं कांद्याला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता आणखी एक दोन मिनटं याला छान असं भाजून घेऊयात. तर इथं बघू शकता कांदा अगदी छान असा तळून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. तर त्यासाठी तुम्ही असं चिमट्यानेही काढू शकता किंवा मग चमच्याने कांदा जो आहे तो तेलातून अगदी व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचा आहे पूर्ण. नंतर तेल जे आहे ते निथळून घ्यायचं सगळं आणि हा कांदा पूर्णपणे थंड करायचा आणि मग मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचा आहे.
तर याच्यानंतर आपण घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेत मी, नंतर एक इंच आलं घातलं आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि याचं आपल्याला छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं छान असं वाटण इथं तयार झालेलं आहे. आता याच्यानंतर आपण टोमॅटो आहेत त्याची पेस्ट करून घेऊयात. तर टोमॅटो मी इथं तीन घेतलेले आहेत, तर दोन कांद्याला तीन टोमॅटो वापरायचे आहेत. तर तसेच टोमॅटो मी बारीक चिरून फक्त बिया काढून बारीक प्युरी करून घेतलेली आहे. नंतर कांदा जो आहे तोही थंड झालेला आहे, तोही आता छान बारीक करून घेऊयात. तर कांदा बारीक करताना थोडंसं चमचाभर पाणी घातलं तरीही चालेल. आता आपण फोडणी करायला घेऊयात. तर कांदा तळलेलं जे तेल आहे त्याच्यामध्येच मी आणखी एक चमचाभर तेल घातलं. साधारणपणे दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये एक तमालपत्र घालायचं, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे छोटासा अर्धा इंच. नंतर एक हिरवी वेलची घातली आणि एक मसाला वेलची जी मोठी येते ती अगदी फक्त खलबत्त्याचा जो बत्ता असतो त्यांनी थोडीशी दुखवायची आणि घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलू द्यायचे आणि त्याच्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट आपण करून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. ती पेस्ट घातल्यानंतर त्याचा सगळा कच्चा वास, आलं आणि लसणाचा कच्चा वास पूर्ण निघून जाईपर्यंत छान असं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं आलं लसूणही चांगलं परतलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली. हळद घातल्यानंतरही एक अर्धा मिनिट याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये टोमॅटोची जी प्युरी केली होती आपण, तीन टोमॅटोची फक्त बिया काढून मी प्युरी करून घेतली होती, ती घालून घ्यायची आहे. तर रेशो जो आहे तो दोन कांद्याला तीन टोमॅटो हाच ठेवायचा आहे. म्हणजे मग काय होतं, राजमाची जी टेस्ट असते ती एकदम छान अशी येते. तर टोमॅटो घातल्यानंतर तो टोमॅटोचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं याला दहा मिनिटांपर्यंत कमी गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं टोमॅटोला चांगलं बाजूनी असं तेल सुटलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला छान असं भाजायचं आहे ते तेलामध्ये. तर मध्ये मध्ये सतत ढवळत राहायचं. आता बघू शकता तुम्ही अगदी छान असा टोमॅटो जो आहे तो भाजला गेलेला आहे आणि त्याच्यातलं जे पाणी होतं ते पूर्ण कमी झालं आहे आणि थोडंसं ड्राय झालं आहे आणि बाजूनीही अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. तर इथं टोमॅटो चांगला भाजला गेला. आता याच्यामध्ये भाजलेल्या कांद्याची जी आपण पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. ती घातल्यानंतरही एक ते दीड मिनिट मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथं हे आपल्याला छान भाजून घेतलं आपण. गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर मग मसाले करपतात आणि ग्रेव्हीची जी चव असते ती पूर्णपणे बदलते. आता ड्राय मसाले घालूयात. एक चमचा धने जिरे पूड घातली, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे जे तिखटवालं असतं ते, नंतर एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलं, याच्यामुळे रंग छान येतो ग्रेव्हीला. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, ती हातावरती क्रश करून घालायची आहे.
आता हे सगळं छान असं मिक्स करायचं आणि मंद आचेवर याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणपणे एक पाच मिनिटं आपल्याला छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. तर मसाला जर खाली लागतोय असं वाटलं, करपतोय असं, तर मग याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि कमी गॅसवर याला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्येच अर्धी वाटी गरम पाणी घातलं आणि ते याच्यामध्ये घालून घेतलं. आता हा मसाला आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस मंदच ठेवायचा. आता इथं बघू शकता अगदी छान असा मसाला शिजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घातलं चवीप्रमाणे. नंतर मीठ घातल्यानंतरही साधारणपणे अर्धा मिनिट चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता जर मसाला चिकटतोय असं वाटलं तर आणखी थोडंसं गरम पाणी घातलं मी इथं आणि याला छान असं दोन तीन मिनटं चांगलं भाजू दिलेलं आहे. तर मसाले जे आहेत ते प्रॉपर भाजले गेले तरच राजमाला चव चांगली येते. तर मसाल्याला इथं छान असं तेल सुटलेलं आहे बाजूनं आणि तो छान असा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो शिजवून घेतलेला राजमा आहे तो पहिले फक्त एकच चमचा घालायचा आहे आणि असा पळीनी किंवा चमच्याने दाबून तो मॅश करायचा. म्हणजे मग काय होतं, तो राजमा आहे त्याच्यामधलं जे स्टार्च आहे ते रिलीज होतं आणि त्यामुळं ग्रेव्हीला छान असा थिकनेस येतो. पण ही स्टेप जर तुम्ही नंतर केली तर मग काय होतं, सगळाच राजमा एकदम मॅश होतो. तर त्यापेक्षा काय करायचं, आधी एक चमचा राजमा घालून छान असा हा मॅश करून घ्यायचा, म्हणजे मग ग्रेव्हीला छान थिकनेस येतो. तर इथं हा राजमा मी छान मॅश करून घेतलेला आहे. आता या स्टेपनंतर उरलेला जो राजमा आहे तोही सगळा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर राजमाचं जे पाणी होतं त्याच्यासहित तो सगळा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण पहिले घातलं होतं त्याच्यामुळे मीठ घालताना थोडंसं टेस्ट बघून नंतरच घाला. नंतर पाव चमचा कसुरी मेथी घालायची वरून आणि एक पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. पाव चमचा किंवा मग एक पिंच घातला तरीही चालेल. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची. तर इथं राजमाचा जो थिकनेस आहे या ग्रेव्हीचा तोही तुम्ही ॲडजस्ट करू शकता. जर थिक वाटत असेल ग्रेव्ही तर मग वरून थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणीच वापरायचं शक्यतो. गरम पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता राजमा अगदी छान असा याच्यामध्ये अख्खा अख्खा राहिलेला आहे. तर असाच राहिला पाहिजे, त्यामुळे कुकरला शिजवून घेताना व्यवस्थित शिजवून घ्या. खूप जर शिजला गेला तर मग ग्रेव्हीमध्ये राजमा दिसणारच नाही. तर इथं याला छान अशी उकळी आली की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणपणे पाच मिनटं आपण याला कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. तर पाच मिनटानंतर इथं मी ओपन केलेला आहे. तर बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि राजमा अगदी व्यवस्थित असा आहे आणि ग्रेव्हीचा थिकनेसही एकदम परफेक्ट असा आहे. तर हाच राजमा जर पहिले खूपच शिजला गेला तर मग लास्टची जी स्टेप आहे ती स्टेप करताना राजमा पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये विरघळला जाईल. तर कुकरला शिजवताना फक्त काळजी घ्या. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली.
तर इथं आपला पंजाबी स्टाईल स्वादिष्ट राजमा तयार झालेला आहे. हा राजमा तुम्ही बघू शकता, दिसायलाही अगदी टेम्पटिंग दिसतोय, रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हा राजमा तुम्ही जिरा rice किंवा स्टीम rice सोबत सर्व करू शकता. तसंच चपातीसोबतही ही भाजी खायला एकदम भन्नाट अशी लागते. तर कशी वाटली रेसिपी? आहे ना छान? मग छान अशी कमेंट जरूर करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.